Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी सकाळ झाली होती आणि माझी मुलंसुद्धा उठले होते आणि ते उठता उठून खेळायला लागलेले. तुम्ही पाहू शकता, ओजस घोड्यावर बसलेला आहे आणि आरव कोणते खेळणे खेळू हे पाहत आहे. तर काल त्यांनी रात्री झोपायला रात्री बारा एकच वाजवला, त्यामुळे ते आज सकाळी थोडं उशिरा उठले, म्हणजे दहा वाजता उठले होते. तर उठल्यावर मी त्यांना थोडा नाश्ता वगैरे देत असते, पण आज कसं ते उशिरा उठले त्यामुळे माझे बरीचशी कामं झाली होती आणि स्वयंपाकाची तयारीसुद्धा सुरू होती. तर मी म्हटलं त्यांना आंघोळ वगैरे करून डायरेक्ट जेवायलाच देणार आहे. तर मी त्यांच्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं आणि तोपर्यंत मी त्यांच्या इथं बसलेली होती, त्यांना थोडं खेळत होती. तर आरवला समजतच नव्हतं की कोणतं खेळणं घ्यावं, कारण आरवचं मन कसं चंचल आहे. हा ओजसपेक्षा थोडा हट्टी आणि जिद्दीसुद्धा आहे. तर या ठिकाणी पहा, आरव आता ट्रकमध्ये बसत आहे आणि तो ट्रकमध्ये बसता बसता पडला, कारण की ते आहे जे सी बी आणि जे सी बी उलटी होते. तर या ठिकाणी आरव पडला होता आणि मला तर खूप हसायला आलं होतं आणि तो पुन्हा मग त्या ट्रकमध्ये बसायला करत होता. तर या ठिकाणी माझ्या मुलांसाठी आता मी पाणी गरम करायला ठेवले, त्यांना आंघोळीला घेऊन जाणार आहे. तर या ठिकाणी माझ्या मुलांची आंघोळ वगैरे झाली होती. मग मी त्यांना थोडी वाटीमध्ये भेळ खायला दिली होती आणि त्यांना असं काही खायला दिलं की मग ते मला त्रास देत नाही आणि मस्तपैकी ते टी व्ही बघून ते खात होते. तर आता मी करायला घेणार होती स्वयंपाक. तर वरणाचा कुकर वगैरे माझा लावून झाला होता आणि फक्त भाजीच बाकी होती. तर या ठिकाणी पाहू शकता माझं वरणसुद्धा शिजून तयार आहे आणि ह्या कुकरमधून कसं पाणीच बाहेर जाते. तर हे पहा, आमच्या किचनला खिडकी आहे आणि खिडकीतून पूर्ण कोणीही गेटमधून आला तर दिसते. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला माझ्या बेडरूममध्ये घेऊन जाणार आहे. बेडरूममध्ये मी माझी मुलं उठल्यानंतर सर्व काही आवरून घेतलेलं आहे, मच्छरदाणी वगैरे फोल्ड करून ठेवलेली आहे आणि आता मी घेतलेला आहे स्वयंपाकाला. तर या ठिकाणी आता मी पत्तागोबीची भाजी बनवत आहे. तर मी यामध्ये लसूण, जिरं, कांदा वगैरे सगळं घालून घेतलं आणि सर्वात शेवटी मग घातली आहे पत्तागोबी. आणि पत्तागोबीची भाजी शिजेपर्यंत मी एका साईडला कणिक वगैरे सुद्धा भिजवून घेतली होती आणि कणिक मुरली की कशी छान मस्त लुसलुशीत पोळ्या येतात. तर या ठिकाणी भाजी शिजेपर्यंत मी एका साईडला पोळ्या करत आहे. तर मी माझ्या मुलांसाठी सध्या दोनच पोळ्या करत आहे. माझे मिस्टर आल्यानंतर बाकीच्या पोळ्या करून घेणार आहे, कारण माझ्या मुलांना सध्या भूक लागलेली असेल, कारण मी त्यांना नाश्ता वगैरे सुद्धा दिला नाही आज. तर या तर या ठिकाणी माझ्या पोळ्या बनवून झाल्या होत्या आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे. आणि पत्ताकोबीसुद्धा माझी भाजी झाली होती. तर या ठिकाणी माझ्या मुलांसाठी मी थोडंसं ताट वाढलेल वाढलेलं आहे आणि दोघांनासुद्धा आधी जेवू घालणार आहे. त्यानंतर माझे मिस्टर आले की पुन्हा पोळ्या करणार आहे आणि आम्हीसुद्धा जेवण करून घेणार आहे. तर या ठिकाणी पहा वरण वगैरे प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि पत्ताकोबीची भाजीसुद्धा मी काढणार आहे. तर चला मित्रांनो, ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.